नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. आपल्या घरामध्ये ॲल्युमिनियमची भांडी ही कायमची हद्दपार करा. त्याचे काय दुष्परिणाम होतात, का ॲल्युमिनियम किंवा जर्मनची भांडे वापरू नये, याच्यासाठी एक व्हिडिओ मी केलेला आहे, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर ॲल्युमिनियम नाही तर कुठल्या धातूची भांडी वापरावी, तर याचं सगळ्यात योग्य उत्तर आहे लोखंडाची भांडी. या लोखंडाच्या वापरालाही खूप मोठा इतिहास आहे. आफ्रिकेमध्ये बांटू नावाची एक जमात आहे जी फक्त आणि फक्त लोखंडाची भांडी वापरतात आणि या जमातीमध्ये ॲनिमिया म्हणजे रक्त कमी असणे किंवा हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असणे याचा एकही रुग्ण शोधूनही सापडत नाही. कोलंबिया या देशामध्ये क्रिस्टोफर नावाचा एक शास्त्रज्ञ होता. त्याच्या हे लक्षात आलं की लोखंडाच्या वापरामुळे हिमोग्लोबिन वाढतं किंवा रक्त वाढतं आणि आपला देश कोलंबिया हा देश ॲनिमिया मुक्त व्हावा म्हणून त्यांनी लोखंडाचे छोटे तुकडे हे लोकांमध्ये वाटले आणि त्यांना सल्ला दिला की हे तुकडे तुम्ही अन्न शिजवताना त्यात टाका. पण लोखंड अन्नामध्ये कसं टाकायचं याच्याबद्दल लोकांच्या मनात शंका होती आणि त्यांनी हे केलं नाही. त्यांनी एक नवीन त्याच्यामध्ये एक शक्कल लढवली की त्या कोलंबिया देशामध्ये एक प्रकारच्या आकाराचा मासा हा खूप लकी मानला जातो, भाग्याचं लक्षण मानलं जातं. त्या आकाराचे लोखंडाचे मासे त्यांनी घरोघरी वाटले आणि ते जेवणात टाकायला सांगितलं. असं केल्यावर कोलंबिया हा देश ॲनिमिया मुक्त झाला. या सगळ्या गोष्टींवरून एक गोष्ट लक्षात येते आणि ती सिद्ध झालेली आहे की लोखंडी भांड्यामध्ये जर तुम्ही अन्न शिजवलं तर अन्नामध्ये उतरतं आणि त्याच्यामुळे शरीरातलं लोहाचं प्रमाण वाढतं आणि या लोहाचा रक्तपेशी बनवण्यासाठी उपयोग होतो. म्हणून लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवलं तर हिमोग्लोबिन वाढतं, रक्त वाढतं आणि ॲनिमिया जो आज देशातल्या पन्नास टक्के लोकांना हा आजार आहे, म्हणजे हिमोग्लोबिनचं कमी असणं, हा आजार कमी होतो. म्हणून ॲल्युमिनियम तुमच्या घरातून कायमचा हद्दपार करा आणि त्या ठिकाणी लोखंडाची भांडी आणून लोखंडाची कढाई, सगळ्या प्रकारचे लोखंडाची भांडी तुमच्या रोजच्या व्यवहारामध्ये वापरायला सुरुवात करा. धन्यवाद.